भालोद या गावातून मुंबई पोलीस दलात पहिली मुलगी दाखल झाली आहे. मागासवर्गीय समाजातून मुंबई पोलीस दलात निवड झालेली ही पहिली मुलगी असून मुंबई पोलीस दल तसेच मुंबई पोलीस कारागृह या दोन्ही ठिकाणी तिने परीक्षा दिल्या होत्या आणि दोन्ही ठिकाणी तिला यश देखील मिळाले आहे. तेव्हा तिने आता मुंबई पोलीस दलात दाखल होण्याचा निर्णय घेतला असून नुकतेच निवड जाहीर झाल्यानंतर भालोद या गावात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत सदर तरुणीचे गावकरी, नागरिक तसेच स्थानिक विविध सेवाभावी संस्था यांच्या वतीने तिचा सहकुटुंब सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 11 february मंगळवार रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न झाला. भालोद या गावातील रहिवासी नैना प्रकाश जलंधर, वय 21 वर्ष, या तरुणीने अथक परिश्रम घेत मुंबई पोलीस दल आणि मुंबई पोलीस कारागृह या दोन ठिकाणी भरती प्रक्रियेत सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे या दोन्ही जागेचा निकाल जाहीर झाला असून दोन्ही ठिकाणी या तरुणीची निवड झाली आहे. सामान्य कुटुंबातील मुलगी व भालोद गावातून मागासवर्गीय समाजातून पहिली मुलगी पोलीस दलात दाखल होण्याचा मान तिने मिळवला आहे. तिच्या स्वागतासाठी गावात ग्रामपंचायत तसेच जनसाहस संस्था, एक्सप्रेशन अकॅडमी यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करून तिचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. सहकुटुंब या तरुणीचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या प्रसंगी दिनेश हंसकर, मंजू रील, योगेश सोनवणे, विशाल भालेराव, शरद सोनवणे, कृष्णा सोनवणे, पवन भंगाळे, अश्विनी रोजतकर आदींची उपस्थिती होती. हा कार्यक्रम भालोद गावाच्या उपसरपंच कामिनी जावडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. ग्रामपंचायतच्या उपसरपंच कामिनी जावडे यांनी देखील या कार्यक्रमात उपस्थिती देऊन त्यांच्या हस्ते नैना हंसकर हिला सन्मानित देखील करण्यात आले. नैना हिच्या कुटुंबात तिची आई सपना जलंधर, लहान बहीण निशा जलंधर तसेच तिला मार्गदर्शक म्हणून तिचे मामा अशोक भालेराव हे आहेत. तिचे मामा, आई यांच्याच आणि जवळच्या नातेवाईकांच्या आग्रहाखातीरच तिने पोलीस दलाचा कठोर परिश्रम घेऊन अभ्यास केला आणि यश संपादन केल्याचे ती आज सांगते.
माझं नाव नयना प्रकाश जलंधर. मी भालोदमध्ये राहते, तालुका yawal, जिल्हा जळगाव. आणि माझं शिक्षण इथेच भालोद कॉलेज आणि शाळेत, भालोदच्या शाळेमध्ये झालं आहे. माझ्या आईचं नाव सपना प्रकाश जलंधर आणि माझ्या मामाचं नाव अशोक बळीराम भालेराव. यांनी दोन्हींनी खूप खूप म्हणजे इतका सपोर्ट केला आहे ना की मी सांगू पण शकत नाही कोणत्या शब्दामध्ये. त्यांच्यामुळेच मी आज जे काही आहे ना, त्यांच्यामुळेच झालं आहे.
मी सुरुवात केली पोलीस भरतीचा, मला काहीच माहीत नाही होतं. मग आमच्या खटल्यातले माझे बाबा आहे शांताराम भालेराव, त्यांनीच मला नियोजन सांगितलं, त्यांनीच सांगितलं सर्व कसं करायचं काय नाही. त्यांच्यामुळे पण त्यांचा पण खूप सपोर्ट होता आणि माझ्या मम्मीचा, बहिणीचा, सर्वांचा, घरच्यांचा खूप सपोर्ट होता. त्यांनीच केलं, अभ्यास कर अभ्यास कर हेच सांगत होते सर्व आणि मी ते केलं. माझं नाव आहे सुभद्रा बळीराम भालेराव. माझ्या बाबांचं नाव आहे बळीराम कडू भालेराव. माझ्या मामीचं नाव आहे शैला अशोक भालेराव. अजून मामाचं नाव आहे अशोक बळीराम भालेराव आणि उपसरपंच कामिनी जावडे हे पण आणि मंजू मॅडम. मला पप्पा नाही आहे, माझी मम्मी एकटीच आहे. तिनं खूप खूप संघर्ष केला तिच्या लाईफमध्ये, खूप म्हणजे सांगू शकत नाही मी. तिच्यामुळे शिकली, मुलगीला शिकवलं त्यांनी लहानपणापासून, तिनेच वागवलं आम्हाला आणि तिच्यामुळेच हे काही झालं. तर माझ्यासाठी नियोजन केलं होतं. आमच्या गावचे उपसरपंच कामिनी जावडे, आमच्या गाव भालोद गावाचे उपसरपंच कामिनी जावडे आणि मॅडम मंजू मॅडम मंजुरील यांच्यामुळे हा कार्यक्रम नियोजन झालेला आहे इथे.
कामिनी जावडे. भालोदगाव.
धन्यवाद.
करो.
टाळ्या वाजवा.
बोलो.
आमच्या गावच्या उपसरपंच ताई आमच्या गरिबांच्या घरी येऊन त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांचे शब्द सुमनांमध्ये मी स्वागत करते आणि आम्ही भाग्यवान आहे की माझ्या भाषेमुळे आमच्या गावचे सरपंच आमच्या घरात लोक आले. त्यांचे खूप खूप शब्दाने व शब्द सुमनाने स्वागत करते. धन्यवाद मॅडम.
टाळ्या वाजवायला जागा नाही. मंजू.
सरपंच दादाले सरपंच मॅडम, आमच्या गरिबीच्या इंदिरानगर वस्तीमध्ये नयना प्रकाश जलंधर यांचे पोलीस महाराष्ट्र इथे सिलेक्शन झाल्यामुळे त्यांनी आमच्या घरी छोट्याशा कार्यक्रमाला सहभाग दिला आणि त्या आल्या. आमच्या मंजू मॅडम आहे, त्यांनी पण खूप सपोर्ट दिला. त्यांच्या आदर भावनाने आणि शब्द सुमनाने मी आमच्या गावच्या सरपंच मॅडम यांचे शब्द सुमनाने आणि फुल गुलदस्ता देऊन त्यांचे धन्यवाद करते. आणि धन्यवाद धन्यवाद मॅडम की तुम्ही आम्हाला वेळ दिला.
धन्यवाद तर तुमच्या सगळ्या.
धन्यवाद. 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 धन्यवाद.
मैं कभी बोलूंगी.
अभिनंदन.
धन्यवाद.